सौभाग्य मंगल कार्यालय पपया नर्सरी येथे वीस मे रोजी विवाह समारंभात वधूपक्षाच्या खोलीतून सोन्या चांदीचे दागिने चोरी करणाऱ्या चोरट्याला गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने अवघ्या दोन दिवसात अटक केली आहे. प्रशांत देवानंद राणे, वय वर्ष चौतीस, राहणार जुने धुळे, सध्या राहणार सातपूर नाशिक येथे असे अटकेतील आरोपीचे नाव आहे. घटनेनंतर सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त- टेक तपासादरम्यान पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन सीसीटीव्ही फुटेज तपासली. आरोपी मेपेडवर टेक आरोपी मोपेडवर येऊन कार्यक्रमात सहभागी झाल्याचे निदर्शनास आले. तब्बल पंचेचाळीस सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलिसांनी आरोपीचा मागोवा घेतला. गुप्त माहितीच्या आधारे आरोपी हा निमा हाऊस ते स्वार टेक निमा हाऊस ते स्वारबाबा नगर रस्त्यावर मोपेडसह येणार असल्याचे समजताच पोलिसांनी I T आयच्या मागे सापळा रचून त्याला शिताफीने अटक केली. झडती दरम्यान आरोपीकडून सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम, मोबाईल आणि गुन्ह्यात वापरलेली मोपेड असा एकूण तीन लाख अठ्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त झालाय. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली सपोनी हेमंत तोडकर यांच्या नेतृत्वाखाली युनिट दोनच्या पथकाने केली आहे. तपासात तांत्रिक विश्लेषण विभागाचेही मोलाचे सहकार्य लाभले. आरोपींकडून सातपूर पोलीस ठाण्यात पुढील कारवाई सुरू आहे.